ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते, दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य SR Gaikwad यांचे चिरंजीव, बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त न्यू बुधवार पेठ बॉबी चौक येथे भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, सुशील सरवदे, KD Kamble, माजी नगरसेवक अरुण भालेराव, माजी सभागृह नेते संजय कोळी आदी जण उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी शुभेच्छापर आपले मनोगत व्यक्त केले.
राजू राजू फेटेवाले कुठे?
या ठिकाणी भाऊंना अभिवादन. भगवंतं गच्छामि तृतीयंपि बुद्धं.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले भिवंडीचे
आवरत असतो. त्यामध्ये तुम जिओ हजारो साल.
Thank you. यानंतर केक कापून.
वाढदिवस साजरा करीत असताना मी एवढंच सांगू इच्छितो, आज अजितभाऊ गायकवाड यांचा वाढदिवस साजरा करीत असताना आज जवळजवळ 8 दिवस झाले सोलापूर शहरामध्ये विविध विधायक कार्यक्रम अजितभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ या ठिकाणी करण्यात आले.
अर्थानं अजित भाऊ हे गरिबांचे कैवारी आहेत. खऱ्या अर्थानं अजित भाऊ हे वंचिताचे पालनहार आहेत आणि खऱ्या अर्थानं अजित भाऊ गुंडाचे कर्दनकार आहेत. आणि त्यामुळे त्यांच्याकडे एक फार मोठी संघटनाचे कौशल्य आहे अजित भाऊकडे आणि त्या संघटन कौशल्याच्या जीवावर आज अजित भाऊ तरुणांचे या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. तरुण वर्ग त्यांच्याकडे आकर्षित झालेला आहे.
होण्याकरता सामाजिक कार्यच करावं लागतं आणि असं सामाजिक कार्य अजित भाऊंकडून आजपर्यंत झालेलं आहे. ज्या भालेराव साहेबांनी सांगितलं की त्यांनी नोकरी आलेली, त्यांनी नोकरीला तिलांजली वाहून समाज ऋणाकरता वाहून घेतलं, तर असं हे व्यक्तिमत्व म्हणजे खरोखरच आपल्या समाजाकरता उपयुक्त असं व्यक्तिमत्व आहे आणि ते आज आपल्याला लाभलेलं आहे. आणि त्यांच्या वाढदिवसाकरता विविध क्षेत्रामधून आलेले सर्व.
सोलापूर शहर उत्तरचा जो महत्त्वाचा भाग आहे, या भागामध्ये आपलं वर्चस्व टिकून ठेवणारे आणि या माध्यमातून सर्व तमाम जनतेची सेवा करणारे अजितदादा हे तुमच्या आमच्या परिचयाचेच नव्हे तर आता त्यांचं काम या ठिकाणी सोलापूर शहराच्या पुरतं मर्यादित न राहता सोलापूर जिल्ह्याच्या आसपास असेल, बाहेरगावचे लोकसुद्धा या ठिकाणी न्याय अन्याय मागण्यासाठी या ठिकाणी त्यांच्याकडे येतात. याचाच अर्थ अजितदादा गायकवाड आता हा आपल्या सोलापूर शहरापुरता मर्यादित नाही, जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तो आता या ठिकाणी राज्याच्या लेवलवर काम करणारा कार्यकर्ता आहे.
अजून वेळ आहे त्या गोष्टींसाठी, वरून चर्चा होतीलच, ज्या काही युतीमधून जागा सुटतील किंवा अजून काय त्यांचे निर्णय होतील ते आपण मान्य करून येणारी विधानसभा परत एकदा महायुतीचं सरकार या ठिकाणी आपण आणू. अजित भाऊंच्या पाठीमागे रिपब्लिकन पक्ष जसा आधी होता तसाच आता देखील खंबीरपणे उभा आहे, येणाऱ्या काळात देखील उभा राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. भाऊंचं पुढील आयुष्य सुखा समृद्धीचं भरभराटीचं जावं हीच बुद्धाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
माजी पालकमंत्री आणि आपल्या उत्तरचे आमदार जे इथं अध्यक्षस्थानी आहेत, त्यांनी या आपल्या प्रभागावरती जो वरदहस्त ठेवलेला आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. प्रत्येक वेळेस हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की मालकांनी आपण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये मी नगरसेवक म्हणून गेले आणि तुम्ही सगळ्यांनी मला मतदान रूपी आशीर्वाद दिलात आणि त्या आशीर्वादाच्या रूपाने मी नगरसेवक झाले आणि नगरसेवक झाल्यानंतर आमच्या मीटिंगमध्ये एक चर्चा झाली की माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उद्यानमध्ये उभा करायचा आहे. आणि आम्ही ही गोष्ट मालकांबरोबर चर्चा केली तेव्हा मालकांनी त्यांना होकार दिला आणि आम्ही तो सभागृहात मांडला आणि सभागृहाने पण त्याला मान्यता दिलेली आहे. आणि मालक प्रत्येक नगरसेवकाचं एक एक महिन्याचं मानधन नगरसेवक म्हणून महापालिकेत जमा आहे. आणि तुम्ही थोडंसं हे केलं की माता रमाईचा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जोडीला उभा राहावा हा प्रत्येक भीमसैनिकाचा, भीमकन्येचा विचार आहे. ज्या माता रमाईने स्वतः जळून स्वतः
तो अजित भाऊंवर प्रेम करणारी सर्व जनता इथे येते, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येते. खऱ्या अर्थानं अजित भाऊ आपण जे काम करता त्या कामाची ही पावती आहे की आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी एवढे सगळेजण येतात. आपण काम करत असताना वंदनाताई 5 वर्ष नगरसेविका होत्या. 5 वर्षात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. हे काम करत असताना गेले अनेक वर्ष झालं मालक आमदार असताना आम्हाला इथं नेतृत्व मिळत नव्हतं. वंदनाताई आणि अजित भाऊंच्या माध्यमातून आम्हाला इथं काम करायची संधी मिळाली.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कार्यक्रम भाऊचा वाढदिवसाचा होता, पण आपल्याला माहित आहे एखादा काम करणारा माणूस जर करता वाढदिवस असू दे किंवा कुठलेही प्रसंग असू दे, स्वतःच्या वाढदिवसापेक्षा आजच्या या कार्यक्रमामध्ये समाजासाठी काय लागतंय या गोष्टीचा उहापोह जास्त आहे. आपल्या उद्यानमध्ये माता रमाबाईचं पुतळ्याच्या संदर्भात असू द्या किंवा आमचे भालेराव सांगितले की संविधान भवनाच्या संदर्भात असू द्या आणि आमचे सुशीलजी सांगितले की शाहू महाराजांच्या संदर्भात सांगितले, या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण जेव्हा काम करत असतो आपल्या समाजासाठी, आपल्या सर्वसामान्य आपल्या सोबत असलेल्या माणसासाठी, तेव्हा आपण विसरून जातो की आपलं वाढदिवस आहे, लोकांनी फक्त आमची स्तुती करावं, माझ्याबद्दल बोलावं. पण नाही, जेव्हा काम करणारा माणूस असतो त्याच्याबद्दल बोललं जात नाही, त्याच्या कामाबद्दल बोललं जातं. जेव्हा आपल्या महानगरपालिकेमध्ये माता रमाबाईंचा विषय आला पुतळ्यांच्या संदर्भात, तेव्हा मला माहित आहे की सभागृहात प्रस्ताव पहिल्यांदा अजित भाऊंनी मांडला गेला, म्हणजेच आमच्या ताईंनी मांडलं आणि त्या प्रस्तावाला मांडून अनुमती मिळालं. त्यावेळी सगळ्या नगरसेवकांनी त्यांचा आपल्या एक महिन्याचा पगार त्याच्यासाठी आपल्या महानगरपालिकेमध्ये जमा केला. पण अनेक दिवसापासून ते विषय प्रलंबित राहिलं. पण मी तुम्हाला सगळ्याला शब्द देतो की येणाऱ्या या महिन्यामध्ये मी अजित भाऊ असू द्या, या सगळ्या समाजाचे लोकप्रतिनिधी असू द्या, यांना घेऊन आपले राज्याचे मुख्यमंत्री असू द्या, आपले उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असू द्या, यांच्याकडे बसून हा प्रश्न मार्गी लावूया. गेल्या अनेक दिवसापासून ज्या प्रलंबित प्रश्न येत आहे, तसंच आपल्या गौतमजी आपल्या यांनी सांगितले की भालेराव साहेबांनी सांगितले की आपल्या संविधान भवनाच्या संदर्भात मला माहित नाही, जवळ जास्त अभ्यास नाही त्याचा, तरी त्याचा लवकरात लवकर आपण त्या सगळ्यांना घेऊन आता महानगरपालिकेत त्याच्या संदर्भात माहिती घेऊन तो प्रश्न कशामुळे थांबलाय या संदर्भातही आपण सोडवणूक करूया. हे विषय आपल्याला सगळ्या करून घेऊया. अजित भाऊ जेव्हा आमच्या बरोबर काम करायचं ठरलं, केडी कांबळेंना माहित नाही साहेब, मी निळी टोपी फार वर्षापासून घालतो, तुमच्या ते आल्यावर घातलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये मी असं आहे की या भागात मी आमदार म्हणून काम करत असताना इथं मी थोडं कुठेतरी कमी पडत होतो या भागात फिरण्यामध्ये किंवा इथल्या लोकांच्या संपर्कात. त्यामुळे मला सातत्यानं वाटणार की आपल्याकडे या भागात निधी आहे. जेव्हा आपला युती सरकार होतं तेव्हा पूर्वी आपल्याला या दलित वस्तीच्या निवारणासाठी आपल्याला फक्त DPDC मध्ये कोटी रुपये मिळत होते, पण जेव्हा आपली युती सरकार आलं तेव्हापासून आपल्याला या दलित वस्ती निवारणासाठी जवळपास 20 कोटी रुपयेपर्यंत, आज जवळपास 40 कोटी रुपयेपर्यंत या शहराला मिळतं. मग हा पैसा कुठं खर्च करायचा? तर आपल्या बरोबर माणसं नाही आहेत, या भागातले लोक जुळायला तयार नाही आहेत. त्यावेळी आमच्या ताईच्या रूपानं आमच्या बरोबर आपल्या बरोबर नगरसेविका म्हणून त्यांनी उभं राहायला तयार झाले.
आपल्या सोलापूर शहरातून जवळपास 4 नगरसेवक आपल्या भारतीय जनता पक्षापासून उभारले, निवडून आले आणि तेव्हापासून मी या भागाचा त्यांच्या हातनं या भागाचा विकास करण्याचं काम माझ्या हातनंच घडलं. आणि या संदर्भात मी अजित भाऊचं खरंच मी आभार मानेन की आपल्या भागातल्या लोकांचं जे काही मूलभूत सुविधा असू दे, रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या, दिवाबत्तीचा असू द्या, आज आपण बघतोय की या भागातून दिवाबत्ती एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की आपला दिवस कधी आहे आणि रात्र कधी आहे कळत नाही. एवढ्या चांगल्या प्रकारे ताईंनी या भागातनं काम करून घेतलं. त्यांच्या पाठीमागं आपण सातत्यानं म्हणतो, एखादी व्यक्ती जेव्हा पुढे जाते त्यांच्या पाठीमागं त्यांच्या घरच्यांचं स्त्रीचं पाठबळ असतंय, पण इथं उलट आहे. जेव्हा ताई आमची नगरसेविका झाली त्यांच्या पाठीमागं भाऊचं पाठबळ राहिलं आणि त्यामुळे ताई काम चांगल्या रीतीनं करू शकल्या. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या या भागाचा विकास करायचा आहे. अनेक लोकांनी म्हणले की भाऊ एवढंच आपल्या या वार्डापुरतं न राहता जिल्ह्यामध्ये पुढे जावं, जिल्ह्यामध्ये न जाता या महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं कामाला आपल्याला जेव्हा जेव्हा आपल्या समाजाच्या लोकांच्यावर अन्याय होईल किंवा आपल्या समाजाच्या लोकांनी हाक मारेल तेव्हा भाऊ तिथं जावं आणि त्यांच्या मदतीला जावं असं त्यांच्या सगळ्यांचं मागणी होतं. हे खरंच आहे. नगरसेवक होते आपल्या शेळगी भागातून नगरसेवक आपले बनसोडे सर होते, पण या भागातून आता 2-3 नगरसेवक न होता या भागातून कमीत कमी 5 नगरसेवक आमच्या पक्षातनं व्हावं असं माझ्या मनोमनी इच्छा असते. आणि मी सातत्यानं भाऊला म्हणतो की भाऊ असू द्या, गौतम भाऊ असू द्या किंवा अजित भाऊ असू द्या, या सगळ्यांना मी सातत्यानं म्हणतो की तुम्हा सगळ्यांना मला नगरसेवक पुन्हा एकदा बघायचा आहे. ताई म्हणते की भाऊला एकदा नगरसेवक व्हायला पाहिजे. आता येणाऱ्या काळामध्ये एकदा जेव्हा सोडत निघतंय तेव्हा भाऊच म्हणजे पुरुष निघाला पाहिजे असं आपण गौतम बुद्धांची इच्छा असेल तर त्यांचा आशीर्वाद असेल तर तेही होऊ शकतंय आणि तेही जरूर घडेल भाऊ. आणि आपण एकदा नगरसेवक व्हावं हे केवळ ताईची इच्छा नाही, आपल्या समोर उभारलेल्या या असंख्य लोकांची इच्छा आहे की भाऊ आमचा नगरसेवक व्हावं. आणि या आपल्या या वाढदिवसाच्या निमित्तानं गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमचं कामकाज, तुमचं राजकीय असू द्या, सामाजिक असू द्या, असंच भरभराटीत जावं एवढं.
वाढदिवसाच्या निमित्त केडी कांबळे असतील, सुशील सरवते असतील, अरुणजी भालेराव असतील, सर्वांनीच आज मार्गदर्शन केले आणि ह्या माध्यमातून आपल्या प्रभागाचा विकास ज्यांच्यामुळे झाला, ज्यांनी आपल्याला भारतीय जनता पार्टीचे तिकीट ज्यांच्यामुळे मिळालं, या प्रभागाचा विकास झाला, ज्यांच्यामुळे नगरसेवक झालो, ज्यांच्यामुळे माझा जीव देखील आज कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी वाचवला ते या शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे आपण म्हणावं जितके म्हणावं तितके उपकार विसरू शकणार नाही. संविधान बदलायचं आहे म्हणून अफवा करून समाजात आमच्या वेगवेगळ्या अफवा पसरल्या, तरी देखील आम्ही ज्या ज्या वस्तीत जिथं जिथं गेलो या वस्तीतून माझ्या मते 5 ते 5,500 मतदान आहे, त्यातून 3,500 मतदान झालं, 3-3,500 मतदान झालं असेल वस्तीतून, आणि त्यातून आपल्याला 1450 भारतीय जनता पार्टीला 103 बूथ असेल, 102 बूथ असेल, 157, 158, 159 असं 1450चं बूथ हे मी सांगत नाही, तर हे बूथवर मिळालेले मतदान आहेत मला. आणि येणाऱ्या विधानसभेला कोण कितीही जरी अफवा पसरले तरी देखील आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून या भागातून मालकांना यापेक्षाही जास्त मतांना निवडून आणण्याचा आजच्या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी संकल्प करतो.